हडपसर इथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक विटंबनेचा हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं निषेध करण्यात येऊन जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आलं.
हडपसर इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची विटंबना केल्याबद्दल सोलापूर मार्केट यार्ड इथं हैदराबाद रोड सकल हिंदू समाज आणि सर्व हिंदू संघटना यांच्या वतीनं आंदोलन करण्यात येऊन
शिवाजी महाराज का अपमान छत्रपती शिवाजी महाराज की।
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवराज गायकवाड, सुधीर बहिरवाडे, अंबादास गोरंटला, रवी गोणे, पुरुषोत्तम कारकल यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
की छत्रपती शिवाजी महाराजांवर, महापुरुषावर जे जे असं करतील, विटंबना करतील, त्यांना 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा करा. कारण की आज हे महापुरुष होते म्हणून आज हिंदू धर्म टिकून आहे, हिंदू राष्ट्र टिकून आहे आणि हिंदुस्थान टिकून आहे. त्यांची जर विटंबना होत असेल तर आम्ही हिंदू धर्म कधीच सहन करणार नाही आणि छत्रपती महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान तर कधीच सहन करणार नाही.